नमस्कार मी आशा आपण पाहता आहात डिस्कवर डिव्ह न्यूज डिस्कवर नुच। बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही ठळक घडामुळे कल्याण लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार श्रीकांत शिंदे त्यांच्या प्रचाराला सुरुवात करायचं आवाहन मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आज भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत केलंय डोंबिवलीत ब्राह्मण सभा सभागृह येथे भाजपाच्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक का आयोजित करण्यात आली होती या बैठकीत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते शिवसेनेचे पदाधिकारी देखील उपस्थित होते दरम्यान आज दिवा येथील भाजपाचे पदाधिकारी सचिन भोईर यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराला भाजपाच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढू द्या अशी मागणी करत पत्र भाजप प्रदेशाध्यक्षांना पाठवलं होतं त्यामुळे या बैठकीला एक वेगळं महत्व प्राप्त झालं होतं या बैठकीत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या आवाहनानंतर या वादावर आता पडदा पाडल्याचं बोललं जात आहे कल्याण लोकसभा मतदारसंघातील दिवा येथील भाजपाचे पदाधिकारी सचिन भोईर यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराने भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवावी अशी मागणी पत्राद्वारे भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडे केली होती यानंतर डोंबिवलीमध्ये भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची बैठक का आयोजित करण्यात आली होती या बैठकीसाठी खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण भाजपाचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते देखील उपस्थित होते या बैठकीत कल्याण लोकसभा मतदारसंघात उमेदवार श्रीकांत शिंदेच असणार आहेत त्यामुळे खासदार श्रीकांत शिंदे यांना तिसऱ्यांदा निवडून आणण्यासाठी तयारी सुरू करा असं आवाहन भाजप पदाधिकाऱ्यांनी केल्याबाबत बोलताना मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आचारसंहिता लागल्यापासून या मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे कल्याण लोकसभा मतदारसंघात डॉक्टर श्रीकांत शिंदे हे एकमेव एक एन डी एचे उमेदवार आहेत त्यामुळे भाजपाच्या सर्व कार्यकर्त्यांना काम सुरू करण्यासाठी बैठक घेतल्याचं सांगितलंय डॉक्टर श्रीकांत शिंदे हे महायुतीचे उमेदवार आहेत निवडणुकीच्या कामाला सुरुवात करावी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना सुद्धा हॅट्रिक खासदार करण्यामध्ये सुद्धा सगळ्यांना फार आनंद असल्याचं सांगितलंय ब्यूरो रिपोर्ट द डिस्कवरी टी व्ही न्यूज आपल्या सर्वांना माहीत आहे की कल्याण लोकसभा मतदारसंघ हा येणाऱ्या काळामध्ये एन डी एच्या माध्यमातून डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे या मतदारसंघामध्ये गेली दहा वर्ष लोकसभा खासदार म्हणून काम करत आहेत आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये या मतदारसंघामध्ये सातत्याने विकासात्मक कामांमध्ये स्वतः लक्ष घालतात आचारसंहिता लागल्यापासून भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना जिंकून आणण्यासाठी एन डी एचा उमेदवार कोण असणार आहे त्याची सर्वांना कल्पना आहे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची स्पर्धा नाही डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे एक एकमेव एन डी एचे उमेदवार म्हणून या ठिकाणी इच्छुक आहेत त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना काम सुरू करण्यासाठी एक बैठक घेऊन त्यांना सांगणं की डॉक्टर श्रीकांत शिंदे हे महायुतीचे उमेदवार आहेत आपण सर्वांनी त्यांच्या निवडणुकीच्या कामाला सुरुवात करावी आणि म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदेजींनीसुद्धा दोनदा पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधले होते की एकदा सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रपणे एक आम्हाला भेटायचं आहे आणि म्हणून डोंबोली भागातील सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आज एकत्र बोलवून त्यांच्याशी सगळ्यांची भेट डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी आज या बैठकीला उपस्थित होते कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आपण तो पाहिलाच असेल पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये असणारा उत्साह आणि त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांनासुद्धा हॅट्रिक खासदार करण्यामध्ये सुद्धा सगळ्यांना फार आनंद होईल असं सर्वांचं मत आहे त्यामुळे सर्वजण उमेदवारच आपन, मिळत नाही आहे चाचपणी करून सुद्धा उमेदवार मिळत नाही काय सांगतो मी एकच या संदर्भात सांगेन की हा मतदारसंघ जो आहे हा वर्षानुवर्ष उजव्या विचारसरणीचा असणारा मतदारसंघ राहिला आहे महायुतीचाच उमेदवार कार्यकर्त्यांच्या पूर्ण पाठबळाने हा वर्षानुवर्ष या मतदारसंघावरती महायुतीचंच नेहमी वर्चस्व राहिलं आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने विकासात्मक कामामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला आहे एक डॉक्टर म्हणून वैद्यकीय क्षेत्रामध्ये हो, सुद्धा त्यांनी या मतदारसंघामध्ये काही वैशिष्ट्यपूर्ण अशी कामांना खऱ्या अर्थाने सुरुवात केली आहे त्यामुळे लोकांमध्ये अतिशय चांगला हा प्रतिसाद आहे आणि मला खात्री आहे कि आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी महायुतीचे सर्व पदाधिकारी या मतदारसंघामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना विक्रमी मताने विजयी करतील तर या होत्या डिस्क्रि न्यूज तुम्हाला आमच्या सबल झाल्याचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद